तर राम राम माझ्या शेतकरी भावांनो आणि माझ्या मित्रांनो, काय म्हणता, कसे आहात? ठीक आहात ना? तर ठीकच राहा, खुशीत राहा, मजेत राहा. तर मी आलो आज माझ्या वावरामध्ये आणि मी आज 5 दिवसानंतर माझ्या वावरामध्ये आलेलो आहो, कारण माझा थोडासा ॲक्सिडेंट झाला होता कंपनीमध्ये जाता जाता. तर मित्रांनो, माझ्या छातीला थोडंसं मार, गुप्ती मार बसला होता. एक्सरा वेक्सरा काढला, तसं काही एक्सरामध्ये आहे नाही, तर चिंता करू नका माझी. तर मित्रांनो, माझं राहिलं राहू द्या. आज आलो 5 दिवसानंतर बाबाला मदत करण्यासाठी. सारे पाईप तिकडले त्या आवडातले या आवडात आणले आणि इकडून भांग पाडून आता या साईडला पाणी देण्याचं ठरवलं होतं, म्हणून सारे पाईप जमा करून आणले. छातीत थोडंसं दुखणं होतं, तरी पण बाबाला मदत म्हणून मी काम करावंच लागतं मित्रांनो. तर इकडं पाईप सारे आणून ठेवले, भांग पाडला आणि ह्या पाईपाची सेटिंग लावून दिली. तर मित्रांनो, छद्रवाला पाईप आणि टी आणली आहे आणि मी इकडले पाण्याची सेटिंग लावली आहे. तर मित्रांनो, आता जातो मोटर चालू करायला. मोटर चालू करतो आणि आपलं 5 वाजे 6 वाजेपर्यंतचं काम चालू. आज सुट्टीवर आहे मित्रांनो, आजच्या दिवस सुट्टी आणि जमलं तर मी सोमवारपासून माझ्या कामाला परत जाणार, 8 घंटे तिथं आणि बाकी आपल्या शेतामध्ये. तर मित्रांनो, मी आलो आहे आता माझ्या विहिरीजवळ आणि विहिरीजवळच्या स्टार्टरपाशी. मित्रांनो, या स्टार्टर, अरे च्याला. मित्रांनो, हे बाबानं कुलूप बरोबर लावलं नाही, कुलूप जशान तसंच आहे खुलं. मित्रांनो, चाबी आपली इथंच राहते मित्रांनो, गुप्त ठिकाणी. तर मित्रांनो, आज खुलंच होतं, बाबाच्या हातानं थोडीशी गलतीने खुलं राहिलं आहे. तर मित्रांनो, आपली मोटर आहे सिंगल फेजची आणि सिंगल फेजच्या याच्यावर आपण 5 एकर वावर वलीत करतो. मित्रांनो, आता नोव्हेंबरचा 20-22 तारीख चालू आहे, तर विहिरीला पाणी राहत नाही जास्त. तर आपल्या दोन वरी कंटिन्यू होतात मित्रांनो विहिरीतल्या पाण्यानं. तर विहीर बहुत खोल आहे मित्रांनो, 50-60च्या जवळपास विहीर आहे, तरी पण आपल्या विहिरीला तेवढं काही फारसं पाणी नाही. तर हे सिंगल फेजची स्टार्टर आहे मित्रांनो, no load shedding, single phase नेहमी 24 घंटे चालू राहते मित्रांनो. तर आपल्याला आपलं जेवढं पाणी विहिरीत आहे तेवढं करणे आहे आणि सुट्टी घेणे आहे दररोजची. तर मित्रांनो, आता मोटर चालू करून पाणी चालू करतो. तर मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ बघता याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो आणि आता इथे रजा घेतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय आणि जय श्रीराम.